नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे.
भंडारा जिल्ह्याच्या जांभोरा इथल्या एका कार्यक्रमात अन्नातून विषबाधा झाली आहे. मुलीच्या साक्षगंध कार्यक्रमातील जेवणातून नागरिकांना विषबाधा झाल्याची माहिती आहे. 44 जणांवर जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू आहेत. कार्यक्रमातील जेवणानंतर वऱ्हाड्यांना उलट्यांचा त्रास सुरू झाला. यामध्ये 50 पेक्षा जास्त जणांना विषबाधा झाली आहे, तर 44 लोकांवर रुग्णालयात उपचार सुरू असल्याची माहिती.
जांभोरा या उपकेंद्रा अंतर्गत जांभोरा या गावामध्ये दिनांक 22 तारखेला, 22 सप्टेंबरला एक साक्षगंधाचा कार्यक्रम गहाणे या परिवारात होता आणि त्या कार्यक्रमाच्या याच्यामधून लोकांना विषबाधा तयार झाली. विषबाधेमध्ये काही लोकांना उलट्या, संडास आणि पोटाचं दुखणं हा त्रास होत आहे. तर यामध्ये आम्ही 2 दिवसापासून इथं कॅम्प लावलेला आहे आणि KDPSC अंतर्गत कॅम्प लावलेला आहे आणि त्यामध्ये <clears throat> काही रुग्णांना काल रात्री रेफर केलं, त्यामध्ये 41 ही संख्या होती. तर आणि काही रुग्णांना ज्यांना आम्ही इथे ट्रीटमेंट करतो त्यांना उपकेंद्रामध्येच उपचार होत आहे.